कोकणात जाण्यासाठी बोट सुरू करण्याच्या हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. M2M Mumbai मांडवाप्रमाणेच आता मोठी बोट सुरू करण्याचा विचार आहे. मुंबईतनं 2 जिल्ह्यांसाठी ही वाहतूक सुरू करण्याचा विचार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही वाहतूक करण्यात येईल. रत्नागिरीत 3 तासात आणि सिंधुदुर्गात 5 तासात बोटीनं जाता येणार आहे. एकाच वेळी 150 चारचाकी वाहनं आणि 500 प्रवासी यातून प्रवास करू शकणार आहेत. गणेशोत्सवाआधी ही सेवा सुरू करण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत, जेणेयोगे कोकणवासियांना याचा मोठा लाभ होऊ शकेल. रत्नागिरीच्या Rajapur वासियांना कोकण रेल्वेनं मोठा दिलासा दिलाय. नेत्रावती एक्सप्रेसला प्रायोगिक तत्वावरती Rajapur स्थानकात थांबा मंजूर करण्यात आलाय. त्यानुसार 15 ऑगस्टपासून Netravati Express Rajapur स्थानकात थांबणार आहे. त्यामुळे प्रवाशांना एक मोठा दिलासा मिळतोय. नेत्रावती एक्सप्रेसला Rajapur स्थानकात थांबा मिळावा यासाठी वेगवेगळ्या प्रवासी संघटनांसह राजकीय पक्षांनी सुद्धा आग्रह केला होता आणि पाठपुरावा सुद्धा सुरू ठेवला होता आणि याच पाठपुराव्याला अखेर यश आलंय.